नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, अमेरिकेतील पार्क, रस्ते आणि परिसर इतके स्वच्छ कसे ठेवले जातात आणि या शरद ऋतूत गळलेल्या पानांचे काय होते? चला पाहूया अमेरिका आपली निसर्गरम्य जागा कशी स्वच्छ आणि हिरवी ठेवते ते. सर्वप्रथम आपण अपार्टमेंटमधला कचरा कसा क्लीन केला जातो ते पाहूया. अमेरिकेमध्ये बहुतांश अपार्टमेंटमध्ये असे ट्रॅश शूट बसवलेले असते. ट्रॅश शूट म्हणजे भिंतीत बसवलेली एक लांब लोखंडी पाईपसारखी नळी असते, जी थेट खाली बेसमेंटमधील मोठ्या कचरापेटीत जाते. इथून कचरा टाकला की तो बेसमेंटमध्ये जाऊन कचरापेटीत पडतो. हा कचरा उचलण्यासाठी त्यांचे हायड्रोलिक मशीन असलेले ट्रक येतात. हे ट्रक फार शक्तिशाली असतात. तुम्ही पाहू शकता, कचऱ्याची ट्रक आलेली आहे आणि ड्रायव्हर स्वतः खाली उतरून तो कचऱ्याची पेटी घेऊन आलेला आहे. ड्रायव्हरने ती कचऱ्याची पेटी ट्रकच्या हायड्रोलिक हाताजवळ ठेवलेली आहे आणि ड्रायव्हर परत ट्रकमध्ये जाऊन बसलेला आहे आणि ड्रायव्हर स्वतः तो हायड्रोलिक हाताने कचरा खाली करत आहे. ट्रकमध्ये कचरा दाबून ठेवणारी प्रणाली असते, त्यामुळे जास्त कचरा आत मावतो. कचरा खाली करून झाल्यानंतर ड्रायव्हर पुन्हा उतरतो आणि ती कचऱ्याची पेटी परत बेसमेंटमध्ये नेऊन ठेवतो. इथे ड्रायव्हरला खूप काम असते. आता इथे सुद्धा तुम्ही सेम प्रोसेस पाहू शकता. ही झाली अपार्टमेंटमधील कचरा गोळा करण्याची पद्धत. आता आपण पुढे पाहणार आहोत जे इंडिव्हिज्युअल हाऊसेस असतात तिथला कचरा कसा गोळा केला जातो. इंडिव्हिज्युअल हाऊसेस म्हणजे प्रत्येकाचे स्वतःचे मालकीचे घर असते. ज्यांचे स्वतःचे सेपरेट घर असते त्या घरांच्या समोर प्रत्येकजण आपापली ट्रॅश बिन ठेवत असतो.
अशा प्रकारच्या ट्रॅश बिन्स उचलण्यासाठी ड्रायव्हरला खाली उतरावे लागत नाही. हायड्रोलिक हाताचा वापर करून ड्रायव्हर तो कचरा खाली करतो आणि परत त्या ट्रॅश बिन्स जागेवर ठेवतो. अशा पद्धतीने प्रत्येक रोडवर सगळ्यांच्या घरासमोरचा कचरा उचलला जातो आणि काम खूप जलद होते. ही झाली प्रत्येकाच्या घरासमोरचा कचरा गोळा करण्याची पद्धत. आता आपण पुढे पाहणार आहोत रोड कसे क्लीन केले जातात. ज्या दिवशी रोड्स क्लीन करायचे असतात त्या दिवशी रोडवर नो पार्किंग स्ट्रीट क्लीनिंग असा बोर्ड लावलेला असतो. म्हणजे आपण रोडच्या कडेला गाड्या पार्क करू शकत नाही. पुढे पाहूया रोड क्लीन करण्यासाठी कुठली मशीन वापरली जाते. इथे रोड साफ करण्यासाठी स्ट्रीट स्वीपर वापरतात. स्ट्रीट स्वीपर म्हणजे एक खास प्रकारचा रस्ता साफ करणारा ट्रक असतो, जो शहरातील रस्ते आणि फुटपाथ स्वच्छ ठेवतो. तो म्हणजे रस्त्यांचा झाडूवाला रोबोट असं म्हटलं तरी चालेल. हा स्ट्रीट स्वीपर काम कसे करतो ते पाहूयात. स्ट्रीट स्वीपरमध्ये पुढच्या बाजूला मोठे ब्रश व्हील्स असतात. हे ब्रश फिरतात आणि रस्त्यावरची धूळ, वाळू, पाने आणि प्लॅस्टिकसारखा हलका कचरा झाडून ट्रकच्या मागे ढकलतात. मशीनच्या खाली व्हॅक्यूम सिस्टम असते, म्हणजे जशी घरातली व्हॅक्यूम क्लीनर असते तशी, पण खूप मोठी असते. ती सगळी धूळ आणि कचरा ट्रकच्या टाकीत शोषून घेते आणि मागच्या बाजूला मोठा पाण्याचा टँक असतो, जो रस्त्यावर थोडं पाणी शिंपडतो. त्यामुळे धूळ उडत नाही आणि रस्ता चमकतो. इथे तुम्ही पाहू शकता, हा ट्रक झाडाची पाने गोळा करत करत व्हॅक्यूमने खेचून घेत आहे. त्यामुळे रस्ते एकदम क्लीन होतात. आता पुढे पाहूयात फुटपाथ कसे क्लीन केले जाते. फुटपाथ क्लीन करण्यासाठी अशा छोट्या प्रकारच्या मशीन्स ट्रक किंवा व्हॅनमध्ये आणल्या जातात. हा व्हॅन आहे आणि त्याला जोडलेली एक ट्रक आहे आणि त्या ट्रकमध्ये या छोट्या छोट्या मशीन्स आणल्या जातात. फुटपाथ क्लीन करण्यासाठी अशा प्रकारच्या ट्रकमध्ये छोट्या छोट्या गाड्या आणल्या जातात आणि फुटपाथ क्लीन झाल्यानंतर परत त्या गाड्या या ट्रकमध्ये ठेवून घेऊन जातात. आता पुढे फुटपाथ क्लीन कसा केला जातो ते पहा. या छोट्या गाड्या हा फुटपाथ अशा प्रकारे क्लीन करतात.
छोट्या छोट्या झाडांमधली पाने झाडूने अशा प्रकारे गोळा केली जातात. पुढे आपण एक छानसा पार्क पाहणार आहोत आणि त्या पार्कची स्वच्छता कशी करतात ते पाहणार आहोत. शरद ऋतू असल्यामुळे झाडाची पाने खाली गळलेली आहेत आणि इथे कुठले मशीन काम करते ते पाहूयात. वाळलेली झाडाची पाने उडवण्यासाठी आणि गोळा करण्यासाठी लीफ ब्लोअर किंवा व्हॅक्यूम वापरला जातो. हे गार्डन 5 ते 6 एकराचे आहे. सिटीमधले गार्डन साधारणतः 5 ते 100 एकराचे असतात. तर न्यूयॉर्कमधील सेंट्रल पार्क हा सुमारे 843 एकर एवढा आहे. तर सॅन फ्रान्सिस्कोमधील गोल्डन गेट पार्क सुमारे 1017 एकर एवढा आहे. पुढे पाहूयात गवत कापणारे मशीन. या मशीनला ग्रास कटिंग किंवा लॉन मोअर असे म्हणतात. हे मशीन पार्कमधील गवत समतोल ठेवण्यासाठी मदत करते. लॉन मोअर म्हणजे काय? हे एक मशीन आहे जे फिरणाऱ्या ब्लेड्सनी गवत ठराविक उंचीवर कापते. या मशीनचा उद्देश एकच आहे की गवत एकसारखे, सुंदर आणि आरोग्यदायी ठेवणे, जे पार्कच्या मेंटेनन्ससाठी आवश्यक असते. मोठ्या गार्डनमध्ये प्रत्येक भागात हाताने पाणी घालणे शक्य नाही. स्प्रिंकलर सिस्टम ठराविक वेळी आपोआप चालू होतो आणि संपूर्ण क्षेत्र समान रीतीने ओलसर ठेवतो. इथे नैसर्गिक पाऊस कमी असतो आणि हिरवाई टिकवणे आवश्यक असते, म्हणून स्प्रिंकलर्स अनिवार्य असतात. झाडांचा पाला गोळा करून अशा बॅगमध्ये भरला जातो आणि नंतर त्याचे सेंद्रिय खत बनवले जाते आणि हे खत नंतर झाडाच्या बुडांमध्ये आणून टाकले जाते. इथे तुम्ही पाहू शकता, झाडाच्या बुडांमध्ये लाकडाचे तुकडे आणि सेंद्रिय खत घातलेले असते. कितीही पाऊस पडला तरी तिथे चिखल होत नाही. इथली एक विशेषता म्हणजे मुसळधार पाऊस झाला तरी रस्त्यावर कुठेही माती येत नाही किंवा चिखल होत नाही. आजूबाजूचा परिसर सगळा स्वच्छ धुवून निघतो आणि अजूनच छान वाटते. हे आहे अर्थ ऑगर मशीन. हे मशीन खड्डा खोदण्याचे काम करते. हे सर्वात सामान्य आणि उपयुक्त मशीन आहे. या मशीनमध्ये फिरणारा एक स्पायरल म्हणजे ड्रिल बिट असतो, जो जमिनीत घुसतो आणि माती वर ओढतो. हे मशीन झाड लावण्यासाठी, फेन्सिंग खांबासाठी, साईन बोर्ड किंवा लाईट पोल बसवण्यासाठी वापरले जाते.
हे 10 मिनिटांमध्ये लावलेले झाड आहे. इथे झाडांची किती काळजी घेतात ते पहा. झाडाच्या बाजूला दोन लोखंडी खांब रोवलेले आहेत. इथे झाडाला डायरेक्ट तारेने न बांधता एक मऊ कपडा बांधलेला आहे आणि त्या मऊ कपड्याला तारेने गुंडाळून नंतर ती तार लोखंडी खांबाला गुंडाळलेली आहे. असे केल्याने झाडाला इजा होत नाही आणि झाडाची वाढ छान होते. अमेरिकेत काही लोकांच्या घरासमोर तुम्हाला अशी लायब्ररी दिसेल. तिथे एक चेअर ठेवलेली दिसेल. त्या लायब्ररीमधून तुम्ही बुक्स घेऊ शकता आणि त्या चेअरवर बसून रीड करू शकता आणि रीड करून झाल्यावर पुन्हा तिथे ठेवू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.